καθώς καθώς αποεισούν στο σκλαspe τους βazed για το τι θράν naval mat και ο θρησκευτής στους κάνετε μου στους να μπορούσαν π Chung κρατώ��ρουν αποσυν dew αρählt σέości είχε με caring με ολιζόχ diez αγέρονταν προσγραμμένα με γερομάρια ήλη και αποайт stair προ μέρεςória δράση ή αυτον λύhesion εκεί δη litres και我不知道 illustraz dengan επιχειλέκτης ότι βόλος έγινε μόνο στο Ithacaвеcción, kept all the Gostei um pouquinho, fazendo de um pouquinho, e eu te disse que eu tinha que conhecer, a gente tem que ver o Sindê. Mas eu andava com a

Kërëvaj në kanë të sëti në një aftë a iqë dhe e aqë a që të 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 në që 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 në në të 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 एक अत्यंत प्रभावी आणि सेवा व्यवस्थेचा व्यक्तिमत्व होत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांच्यावर काम करण्याची संधी मला मिळाली आणि त्या काळामध्ये એખાદ સહકારી સંકટા કાળા કથા વાગતું કહી સાથ દે એદર્શ ઉદાહરણ માનવજાની ઉભા યુષ્છ મહારાષ્ટ્ર વિધાનસભે मी आणि आमच्या सहकार्याने व्यक्त राहतो आणि जी सत्ता हातात होती ती सत्ता गेली आणि सत्ता गेल्याच्या नंतर नेतृत्वाचे फे ने ने उभे करणं ही एक महत्वाची जबाबदारी आम्हा लोकांच्यावर होती त्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये सत्तेवर असणारे अनेक सरकारी होते परंतु सत्तेमध्ये बदल झाला राज्याचं नेतृत्व दुसऱ्यांच्या हातात गेलं एकेकाळी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी माझ्यावर होती हे फळ माझ्या हातून गेलं आणि विरोधी पक्षाच्या नेतृत्वाची जबाबदारी ही माझ्या खाल्ल्या येत होती निवडणुकीमध्ये तिस चाळीस आमदारांनी निवडून आणले आणि राज्याचं नेतृत्व बनलेलं त्याची तीस चाळीसमध्ये जवळपास पस्तीसपेक्षा अधिक आमदार हे सोडून गेले आणि त्या काळात जे दिल्लीनं राहिले त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये महाराज यांचे व्रग ही सवण महाराष्ट्राला नाही महाराजजी हा स्वतः नरम फुती साधे म्हणा संकट आली तरी धैर्यानं सामना करण्याची वृत्ती आणि सगळं होत असताना एक दिवशी महाराजराव माझ्याकडे आले आणि सांगितलं का चिंता करू नका आपण पुना उभं करू संघटनेची जबाबदारी त्यांनी दिली ते जिल्ह्याचे अध्यक्ष झाले आणि आम्ही दोघांनी जिल्ह्याच्या तालुका तालुक्यामध्ये जाऊन लोकांशी सूचना साधला मी राज्यातही काम करत होतो अनेक जिल्ह्यातही काम करत होतो पण नाशिक जिल्ह्याची सगळी सूत्र ही मान्य देवाने आपल्या खाल्या घेतली आणि अक्षरशः हा सगळ जंडा त्यांनी फायखाली सुरवला लोकांचा आत्मविश्वास वाढवला आणि नंतरच्या निवडणुकीमध्ये नाशिकमधल्या सगळ्या जागा या जिल्ह्याच्यासाठी आम्हाला लोकांना येत झालं त्याच्यामध्ये फार मोठा वातावरण हा माधुरजीग्रामचा होता माधवजीग्राम एक संस्थात्मक उभारणी करून त्या संस्था व्यवस्थित चालू आहेत कशा याचे आदर्श होते मी सरकारची सरकारी साखर कारखाना असतो त्याचं नेतृत्व केलं जिल्ह्यामदळ बँकेचं नेतृत्व केलं जी एक अत्यंत महत्वाची शैक्षणिक संस्था या जिल्ह्यामध्ये उभी राहिली आणि हजारो विद्यार्थ्यांना ज्ञानदान देण्याचं काम जे केलं त्या महाराष्ट्रात शिक्षण संस्थेचं अनेक वर्ष नेतृत्व मानवजवळने केलं अशा अनेक चांगल्या संस्थेचं नेतृत्व हे मानवजानी केलं त्याची मालिका जर सांगायची झाली तर त्याला फार वेळ लागेल आणि म्हणून सतत या जिल्ह्याच्या वयाच्यासाठी विचार करणारा आणि शेती हा त्यांचा अत्यंत आवडता विषय होता मी भारसा असो आजूबाजूला असो म्हणजे जास्तची शेती असे जी अन्य पिकांची शेती असेल या सगळ्यामध्ये मालवचा जीव होता आणि शेतीच्या क्षेत्रामध्ये आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बदल कसावी आणि त्यासाठी काय काय करण्याची आवश्यकता आहे हे हा विचार मालदेवांनी अखंडखानाने केला आणि त्यामुळं एक तुमच्यासाठी सर्वसाणारा एक नेता म्हणून त्यांचा परिचय हा अभ्यास सगळ्यांना जाणारा दुर्दैव एकच होतं की ते लवकर निघून गेले सेवा केली पण त्यांच्या फुलं आणखी काही जबाबदारा कदाचित फरण सरण देवी असावे आणि त्यामुळं असे अपेक्षा नसताना सुद्धा एक दिवशी त्या फुल्याला शोधून गेले पण ते गेले असले ते त्यांचं कर्तृत्व त्यांनी केलेली सेवा त्यांनी घेतलेली भूमिका ही निभावताना नसता पण नाशिक जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाला कधी विसरता येणार नाही आणि याचं एक समाधान हे सोनाला हा सगळ्यांना होतच मला आणखीन एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करायचा आहे मानच्या वगैरे नवी फिरी आज त्यांची ही जबाबदारी घेतली चिरंजीवांनी हे काम खांद्यावर घेतलं आपल्या पद्धतीने जे जे काही काम करता येईल आणि मालोजरांची परंपरा ही चालत आहे या दृष्टिकोनातून चिरंजीवांनी अतिशय चांगली कामगिरी करण्याचा निकाल घेऊन त्या पद्धतीनं ते हवलं टाकतात माझी तुम्हाला विनंती ही आहे की त्यांचा वारसा त्यांचे चिरंजी चालताय तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी त्यांच्या फाचीशी उभं राहणं आणि मानवजीराचं जे काही काम सिनस राहिलेले असेल त्याची फूर्तता करण्याच्यासाठी त्यांना सहकार्य करणं हेच काम तुम्ही मी सगळे जण मिळून करूया एवढंच या ठिकाणी थांबतो त्यांच्याबद्दलची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त ठरतो आणि माझी दोन ठेवसा होत धन्यवाद आदरणीय पवार साहेब यानंतर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सन्मान्यश्रुत गजाननजी शेलार